वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान येथे gurupournima उत्सव मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. मंदिराचा मुख्य महाद्वार रात्री 2 वाजता उघडण्यात आला. पहाटे 4 वाजता काकड आरती व गुरुपूजनाने उत्सवाला सुरुवात झाली. सकाळी 10:30 वाजता श्रींची महाआरती तर दुपारी भक्तनिवास येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दर्शनासाठी आलेल्या हजारो भक्तांच्या सोयीसाठी मंदिर समितीने उत्कृष्ट नियोजन केले होते. दर्शनासाठी स्वतंत्र रांगा, पिण्याचे पाणी, चप्पल स्टँड, पत्राशेड व साऊंड सिस्टीमची सुविधा करण्यात आली होती. यावेळी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्यासह अनेक मान्यवरांनीही श्रींचे दर्शन घेतले. मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली समितीचे सदस्य व सेवेकरांनी उत्सव यशस्वी केला. दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी समाधान व्यक्त करत गुरुभेटीचे धन्य दर्शन झाल्याची भावना यावेळी व्यक्त केली.